सुट्ट्यांच्या दिवसामध्ये किंवा लग्नसराईच्या दिवसात तुम्ही प्रवास करण्याचा प्लॅन करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण एकीकडे एसटी बसची संख्या कमी आहे तर दुसरीकडे खासगी ट्रॅव्हल चालक मनमानी पद्धतीनं भाडं आकारतायत. म्हणूनच वाहतूक विभागाने यावर तातडीनं कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. या संदर्भातला हा खास रिपोर्ट आपण पाहूयात. ट्रॅव्हल चालकांचा प्रवाशांच्या खिशात हात, प्रवाशांकडून मनमानी पद्धतीनं पैसे वसूल, खासगी ट्रॅव्हल चालकांना चाप कधी? सध्या शाळांना सुट्ट्या आहेत, त्यातच लग्न सराई देखील जोरात सुरू आहे. त्यामुळे लोक शहराकडून गावाकडे किंवा गावांकडून शहरांकडे प्रवास करतायत. त्यात एसटी बसची संख्या कमी असल्यानं लोकांना खासगी ट्रॅव्हल्सकडे वळावं लागतं. मात्र या गर्दीचा फायदा खासगी ट्रॅव्हल चालक घेत असून मनमानी पद्धतीनं भाडं घेतलं जात आहे.
सध्या लग्न सराई चालू आहे, मुलांना शाळा सुट्टी आहेत आणि बसला गर्दी असल्यामुळे खाजगी ट्रॅव्हल्सवाले जादा भाडे आकारतात, त्याच्यामुळे हा त्रास सामान्य नागरिकांना झेपत नाहीये.
जी काय प्रवाशांची एक प्रायव्हेट ट्रॅव्हल्सवाले जी काय लूट करतात तर ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. तर हे जी सोय आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी किंवा परिवहन मंत्र्यांनी करावी अशी माझ्याकडून विनंती आहे.
हंगाम चालू आहे ना, लगन सराई, शाळेला सुट्ट्या आहेत, काय गर्दी पडते, कवा लक्झरी बसनं जातात, ती जास्त पैसे घेते, असं काय ती वेळानुसार हे असं होतंय काय.
लग्न सराई, उन्हाळी सुट्टी आणि पर्यटनामुळे ट्रॅव्हल्सचं बुकिंग वाढलंय. त्यातच अनेक ट्रॅव्हल्स चालक हे जादा भाडं आकारतायत. त्यावर अंकुश ठेवण्यासाठी धाराशिवच्या उपप्रादेशिक परिवहन विभागानं 577 वाहनांची तपासणी करत 125 ट्रॅव्हल्स कंपन्यांवर कारवाई केली आहे.
अवैध प्रवासी बस वाहतूक, मुंबई पुणेला जाणाऱ्या बस वाहतुकी तपासणी केली आहे. ते तपासणी वाहनामध्ये 577 वाहनं तपासलेले आहेत. त्यापैकी 125 वाहनांच्यावर कारवाई केलेली असून त्यामधून 9.5 लाख रुपये दंड वसूल झालेला आहे.
खरं तर हे ट्रॅव्हल चालक प्रवाशांची दिवसाढवळ्या लूट करतायत, पण वाहतूक विभागानं घालून दिलेल्या नियमांनाही केराची टोपली दाखवतायत. त्यामुळे या ट्रॅव्हल चालकांना लगाम घालण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. काकासाहेब कांबळे, Lokshahi Marathi, धाराशिव.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.